नमस्कार मित्रांनो, lagnantarhoilchprem च्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला भेटेल की जीवा आणि काव्या त्यांचं नातं अखेर शेवटी संपुष्टात येणार आहे. जीवा काव्यासोबत आपलं नातं संपवून टाकणार आहे आणि काव्याला म्हणणार आहे की तू माझ्यासाठी मेलीस. तर चला बघूया आजच्या एपिसोडमध्ये काय काय होणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये जेव्हा काव्या रूममध्ये जाते आणि ती म्हणते घरच्यांना की मला हे लग्न मान्य नाही, कारण तिथे तिची आई, नानी, मामी आणि बहीण आलेली असते, छोटी बहीण, आणि ती त्यांना सांगते की मला हे लग्न मान्य नाही आहे आणि ती मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा तिची आई तिला धमकी देते और स्लॅश इमोशनल ब्लॅकमेल करते की जर तू हे मंगळसूत्र काढलंस तर तुझ्या बाबासोबत तू मलाही मेलेलं बघशील, आणि अशी धमकी देऊन ते सगळे तिथून निघून जातात. तेवढ्यातच जीवा तिथे येतो आणि काव्या जीवाला बघून जीवाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, परंतु जीवा तिला दूर लोटतो आणि काव्या जीवाला म्हणते की जीवा तू इतका उशीर का केलास रे, तू थोडा आधी का नाही आलास, इथे बघ ना परिस्थिती काय झाली आणि काय होऊन बसलं, आणि सगळं ती कंप्लेंट करते जीवाकडे की लवकर का नाही आलास. जीवा तिला एकच क्वेश्चन विचारतो की तू घरच्यांना आपल्याबद्दल सांगितलंस का? काव्या म्हणते की नाही, म्हणजे ती काही बोलतच नाही. ती म्हणते की इथे परिस्थिती खूप वेगळी होती, गावकरी सगळ्यांना मारून टाकणार होते, माझ्याकडे त्यांनी दोनच ऑप्शन ठेवले होते, एक तर स्वतःला संपवायचं, नाही तर मग पार्थशी लग्न करून सगळ्यांना वाचवायचं. मी काय करू शकले असते जीवा, प्लीज मला समजून घे, वगैरे वगैरे. काव्या स्वतःचं स्पष्टीकरण जीवाला देते आणि जीवा तिला फक्त एवढंच विचारतो की काय तू आपल्याबद्दल घरच्यांना सांगितलंस का? काव्या म्हणते की माझ्या बाबांनी माझे हातपाय जोडलेले, माझे घरचे मला खूप विनंती करत होते, मी काय केलं असतं, माझे मामा त्यांच्या मुलींचं लग्न नसतं झालं, त्यांच्या मुलीचं जोडलेलं लग्न मोडलं असतं, मी काय केलं असतं, मला काहीच सुचत नव्हतं, तू का नाही आलास वगैरे. आणि तेही खरं आहे की काव्याने ऍटलिस्ट एकदा तरी घरच्यांना सांगायला हवं होतं जीवा आणि तिच्याबद्दल. जस्ट एका इमॅजिनेशनमुळे तिने नाही सांगितलं, सांगून बघायचं असतं, मे बी काहीतरी मार्ग निघाला असता. कारण सगळ्यांचं हे मान्य होतं की दोन व्यक्ती जे एकमेकांवर प्रेम करतात त्यांचं असं नात्याचं असं एंड तर नको व्हायला होता. तिकडे जीवा खूप जास्ती दुखवलेला आहे, त्याचं हृदय खूप तुटलेलं आहे आणि तो काव्याला म्हणतो की अच्छा, त्यामुळे तू आपल्या आपल्या प्रेमाचा खात्मा केलास, त्यामुळे तू मला मारून टाकलंस आणि तू लग्न केलंस वगैरे वगैरे. काव्या त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करते आणि काव्या म्हणते की तू जर माझ्या जागी असतास तर तू पण हे केलं असतं. पण जीवा म्हणतो की मी असं नसतं केलं, मी शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या नात्यासाठी लढलो असतो, पळून गेलो असतो, एका रूममध्ये जाऊन कोणाला तरी समजावून सांगितलं असतं, स्पष्टीकरण दिलं असतं आपल्या नात्याचं, परंतु मी हे अजिबात केलं नसतं. आणि काव्या म्हणते की मी या लग्नाला नाही मानत. आम्ही पार्थ आणि मी पार्थ जेव्हा मला विचारायला आले होते लग्नाबद्दल तेव्हा मी त्यांना हेच सांगितलं की आपण इथून कसंही करून निघून जाऊ आणि नंतर इथून गेल्यानंतर आपण काय ते याचं ठरवू, आणि त्यामुळेच आम्ही लग्न केलं. आणि काव्या म्हणते की मी या लग्नाला मानत नाही. तर दुसरीकडे पार्थ रूममध्ये येतो आणि सगळा विचार करत असतो की कशी नंदिनी आली आणि आता त्याला पश्चाताप होतो आहे आणि तो खूप जास्ती हताश आहे की हे काय होऊन बसलं. तर दुसरीकडे जीवा काव्याला विचारतो की ठीक आहे, जर तू हे लग्न नाही मानत आहे तर एक काम कर, हे मंगळसूत्र काढून घे आणि आपण बाहेर जाऊ, मी आत्ताच सगळ्यांना बोलतो, आपण आत्ताच सगळ्यांना सांगू की आपल्या एकमेकांवर प्रेम आहे आणि तू या लग्नाला नाही मानत, मी आता सगळं काही ठीक करतो, तू कसे मंगळसूत्र काढ.
परंतु आणि जीवा असा मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करतो काव्याचा, परंतु काव्या तिथे त्याला थांबवते आणि म्हणते की नाही, मी हे मंगळसूत्र नाही काढू शकत, कारण तिला ते सगळं आठवतं जे तिच्या आईने बोललेलं आहे, जे मामीने सांगितलंय की मंगळसूत्र हा असाच दागिना नसतो, ते जन्मोजन्मीचा दागिना असतो वगैरे वगैरे. आणि आईचे शब्दही तिला आठवतात की जर तू हे मंगळसूत्र काढलंस तर तुझ्या बाबासोबत मीही मेलेली तू बघशील. आणि त्यामुळे ती जीवाचा हात पकडते आणि म्हणते की मी हे मंगळसूत्र नाही काढू शकत. त्यावेळी जीवाला खूप राग आलेला असतो आणि तो काव्यावर हात उगारतो, लाईक असा हात वर करतो आणि म्हणतो की असं वाटत आहे की तुला मारावं, पण माझे संस्कार असे नाहीत. मुलीने कितीही त्रास दिला तरीही तिच्यावर हात नाही उचलायचा, हे माझे संस्कार आहेत आणि त्यामुळे आता मला काहीच कळत नाहीये की काय करावं. तू तर मंगळसूत्र काढायला पण तयार नाही आहे. मग जीवा तिला म्हणतो की जेव्हा काव्या त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा जीवा अजून तिला दूर ढकलतो आणि म्हणतो की जर तू काहीच करायला तयार नाहीयेस तर आता आपलं नातं संपलेलं आहे आणि मी तुझ्यासाठी मेलेलो आहे आणि तू सुद्धा माझ्यासाठी मेलेली आहेस असं मी नाही म्हणणार, कारण तू घर पण असं निवडलेलं आहेस लग्न करून की मला तुझा चेहरा रोज नाईलाजाने बघावाच लागणार आहे, त्यामुळे मी हेही नाही म्हणू शकत. आता तर तू माझी वहिनी आहेस, माझ्या भावाची बायको झालेली आहेस, मोठ्या भावाची बायको झालेली आहेस, तू काव्या पार्थ देशमुख झालेली आहेस आणि आता मीही काही करू शकत नाही आणि नाईलाजाने मला तुला रोज बघणंच आहे. हे ऐकून काव्या पण शॉक होते आणि दुसरीकडे पार्थ सुद्धा खूप जास्ती हताश झालेला आहे आणि काय करावं कोणाला हे कळतच नाहीये. असाच एपिसोड संपतो आणि पुढच्या एपिसोडमध्ये तुम्ही बघसाल जेव्हा नंदिनी शांतपणे तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते, परंतु गावकऱ्यांना अजूनही चैन आलेला नाहीये आणि आता गावकरी नंदिनीचं पण लग्न लावण्याच्या मागे आहेत आणि म्हणतात की आता तू असंच निघून नाही जायचंयस, कारण आता मंडपामध्ये आली आहेस तर तुझं लग्न होणं भाग आहे आणि तुला लग्न करावंच लागेल. नंदिनी तिच्या बाबांना म्हणते की बाबा, मी लग्न करण्याच्या मनस्थितीमध्ये आता नाही आहे, अरे तू एवढं सगळं झाल्यानंतर मला लग्न नाही करायचं आहे. परंतु नंदिनीचे मामा तिला म्हणतात की लग्न तर तुला करावंच लागेल. तर आता गोष्ट इंटरेस्टिंग असणार आहे की कसा जीवा समोरूनच येतो आणि नंदिनीचा हात पकडतो आणि म्हणतो की मी नंदिनीशी लग्न करायला तयार आहे आणि अशा रीतीने जोड्या मिसमॅच होणार आहेत आणि क्रॉस जोड्या बनणार आहेत नंदिनी आणि जीवा आणि पार्थ आणि काव्या. पार्थ आणि काव्याचं तर लग्न झालेलं आहे आणि आता फक्त त्यांना हे मानायचं आहे की त्यांचं लग्न झालेलं आहे आणि इकडे जीवा पण नंदिनीसोबत लग्न करतो. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला आणि तुम्हाला वाटतं का की काव्याने आधीच घरच्यांना सांगायला पाहिजे असतं की तिचं जीवावर प्रेम आहे, तर गोष्टी काही वेगळ्या असत्या? मला कमेंट करून जरूर सांगा आणि पुढच्या एपिसोडसाठी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.